नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आजकाल आपल्याला अनेक नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावं लागतं. आपण या सगळ्याला निसर्गच जबाबदार आहे असं म्हणतो, पण खरं तर या सगळ्याला प्रदूषण जबाबदार आहे. म्हणजेच थोडक्यात आपणच. खरं ना? हवेचं प्रदूषण, पाण्याचं प्रदूषण, ध्वनी प्रदूषण आणि आता मुख्य म्हणजे प्लॅस्टिक प्रदूषण. श्रोते हो, या प्रदूषणाचा परिणाम आपल्यालाच भोगावा लागतो. पण हेही खरंच आहे की हे प्रदूषण कमी करणं आपल्याच हातात आहे, हो ना? आजच्या कार्यक्रमात आपण प्लॅस्टिक प्रदूषण आणि आपलं कोकण प्लॅस्टिक कचरा मुक्त होण्यासाठी काय करावं याविषयी माहिती करून घेणार आहोत. आणि त्यासाठी आम्ही बोलावलंय सह्याद्री निसर्गमित्र संस्थेचे संस्थापक आणि संचालक भाऊ काटदरे यांना. सर नमस्कार.
नमस्कार.
आत्ताच मी असं म्हटलं की प्रदूषण होतं आणि मग आपल्याला अनेक नैसर्गिक आपत्तींना तोंड द्यावं लागतं आणि आपण म्हणतो की निसर्गच याला जबाबदार आहे आणि खरं तर आपणच असतो, हे सत्य आहे. आज आपण बोलणार आहोत की कचरा प्रदूषण आणि विशेषतः आपलं जे कोकण आहे, इतकं निसर्ग संपन्न आहे, ते प्लॅस्टिक कचरा मुक्त होण्यासाठी आपण चर्चा करणार आहोत. सुरुवातीला मला असं सांगा की प्लॅस्टिकचं प्रदूषण म्हणजे नेमकं काय?
आज जर का आपण कुठेही फिरायला बाहेर पडलो, कोकणात असो किंवा कुठेही, तर रस्त्याच्या बाजूला अनेक ठिकाणी आपल्याला हे कचरामध्ये प्लॅस्टिक पडलेलं दिसतं.
हं. हं.
आपल्या घरामध्ये निरनिराळ्या कारणामुळे प्लॅस्टिक येत राहतं आणि त्याच्यामध्ये त्याचा उपयोग संपला की आपण कचऱ्याच्या डब्यात टाकतो.
बरोबर.
त्याच्यानंतर ते नगरपरिषद असेल तर ते कचरा कुंडीतून जाऊन परत गाडीतून ते डम्पिंग ग्राउंडवर जातं. ग्रामीण भागात असंच ते पर्यावरणामध्ये जातं, वाऱ्याने नद्या नालेमध्ये जातं, तिथून समुद्रात जातं.
हं.
हे सगळं होत असताना ते फिरत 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 पाण्यातून इकडून जातं, त्यावेळी त्याच्यातून निरनिराळे रासायनिक स्राव बाहेर पडत असतात.
हं.
त्याच्यानंतर त्यांचे आकार कमी कमी होत जातो आणि छोटे छोटे तुकडे होतात त्याचे, ते मायक्रोप्लॅस्टिक होतं.
हं.
हे मायक्रोप्लॅस्टिक आज मानवाच्या शरीरामध्ये, रक्तामध्ये पण पोचलेलं आहे.
हं.
याच प्लॅस्टिकमुळे खूप मोठे गंभीर आजार पण होतात आणि एकंदरच पर्यावरणामध्ये प्लॅस्टिक कचरा हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि तो जर का आत्ताच आपण सोडवला नाही तर फार गंभीर परिणामाला सामोरं जावं लागणार. याचा विचार करता पुढे आज आपण पूर, वादळं, अवकाळी पाऊस हे पाहतो, तर हे सगळे जागतिक तापमान वाढ यामुळे झालेलं आहे आणि या तापमान वाढीला प्लॅस्टिक कचरा हे सुद्धा एक कारण आहे.
हं.
त्याच्यामुळे आत्ताच त्याच्यावरती काहीतरी गंभीरपणे विचार करून काम करणं गरजेचं आहे.
अच्छा. बरोबर आहे. थोडक्यात हे प्लॅस्टिक प्रदूषण आपल्याला आपल्या आरोग्यासाठी खूप घातक आहे आणि त्याचा निचरा हा वेळीच व्हायला हवा. आत्ताच तुम्ही म्हणालात की प्लॅस्टिक मुक्त म्हणजे सगळ्यांनाच व्हायचंय, कोकणच असं नाही, सगळ्यांनाच त्याच्यापासून मुक्त व्हायचंय, पण आपण कोकण या विषयावर बोलूया. तर प्लॅस्टिक मुक्त कोकण करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
एकंदर भारताचा विचार केला तर दरवर्षी 90 लाख टन प्लॅस्टिक हे कचऱ्यात जात असतं आणि त्याच्यापैकी सुमारे 19 ते 30% एवढंच प्लॅस्टिक रिसायकल होतं आणि 30% त्यातलं प्लॅस्टिक कलेक्टच केलं जात नाही.
हं. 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 हं.
या दृष्टिकोनातून हा गंभीर प्रश्न आहे आणि हे वाढणं गरजेचं आहे, म्हणजे कलेक्ट करणं आणि रिसायकल करणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टिकोनातून आपण कोकणात राहतो म्हणून कोकणामध्ये सुरुवातीला काय करता येईल या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चालू आहे.
हं. अच्छा.
सह्याद्री निसर्गमित्र ही आमची संस्था 1992 साली स्थापन झाली आणि तेव्हापासून निसर्ग संवर्धनामध्ये आम्ही निरनिराळ्या पक्षी प्राणी यांच्यासाठी मोठे प्रकल्प राबवले.
हं.
गेले 5 वर्ष आपण ह्या प्लॅस्टिकवरती काम करतोय. याचं कारण असं आहे, प्लॅस्टिक मानवाला जितकं त्रासदायक आहे तितकंच पक्षी प्राणी यांनासुद्धा आहे.
बरोबर.
कारण अन्नासकट ते प्लॅस्टिकच्या पिशव्या टाकल्यानंतर ती गुरं खातात, जंगली श्वापदं खातात, पक्षी खातात आणि ते ते मरतात आणि मानवाला तर अनेक या दुष्परिणामाला सामोरं जावं लागतंय.
हं.
त्यामुळे एक संधी मिळाली. आम्ही 5 वर्षापूर्वी याच्या संदर्भात काम चालू केलं.
हं. हं.
मुख्यत्वे होतं काय की आपण घरामध्ये निरनिराळ्या कारणाने प्लॅस्टिक येतं आणि ते प्लॅस्टिक त्याचा उपयोग संपल्यानंतर आपण कचऱ्यात टाकतो.
बरोबर.
कचऱ्यात टाकल्यानंतर ते डस्टबिनमध्ये जातं, तिथून घंटागाडीतून डम्पिंग ग्राउंडवर जातं, त्याच्यानंतर पुढे प्रोसेस होतच असं नाही. शिवाय ग्रामीण भागात आणि इतर ठिकाणी ते असंच पर्यावरणामध्ये जातं, वाऱ्यान उडतं, नद्या नाल्यामध्ये जातं, समुद्रात जातं आणि हे जात असताना पुढे पुढे जात असताना वारंवार निरनिराळे रासायनिक स्त्राव त्याच्यातून येत असतात.
हं.
त्याचबरोबर मायक्रोप्लॅस्टिक बनतं आणि मग हे एवढं पुढे गेलेलं आहे की मानवाच्या शरीरात रक्तामध्ये सुद्धा हे मायक्रोप्लॅस्टिक पोचलेलं आहे आणि यामुळे गंभीर आजार होत असतात.
हं. बरोबर.
यासाठी आपण घराघरात पोचलो आहे. आपण चिपळूणमध्ये आणि आजूबाजूच्या 10 गावामध्ये लोकांना समजावून दिलं आहे की प्लास्टिकचं महत्त्व आहे तितकेच दुष्परिणाम पण आहेत.
हं. बरोबर.
नेमकेपणानं त्याचं आपण व्यवस्थापन केलं तर आपण त्याच्यापासून वाचू शकू.
हं.
मग आपण काय करावं तर घरात आलेलं सगळं प्लॅस्टिक कचऱ्यात न टाकता सुकं आणि स्वच्छ घरातच साठवून ठेवायचं.
हं. हं.
सुकं आणि स्वच्छ असल्यानंतर त्याला कुठलाही वास येत नाही, घाण नसते आणि मग आम्ही घरोघरी जाऊन हे प्लॅस्टिक जमा करतो, एकत्रित करतो.
बरं.
त्याच्यासाठी आम्ही पुढे जाऊन व्हॉट्सअप ग्रुप बनवला आहे आणि त्या ग्रुपच्या माध्यमातून कळवतात लोक आणि मग त्या त्या ठिकाणी आम्ही आमची एक छोटीशी रिक्षा तिथे पाठवतो आणि गोळा करतो.
हं. हं, हं,
ते गोळ्या केल्यानंतर आम्ही आमच्या सेंटरमध्ये आणतो. त्या सेंटरमध्ये ते निरनिराळं करावं लागतं. याचं कारण असं आहे की हे प्लॅस्टिक बेसिक 7 प्रकारचं आहे.
अच्छा.
म्हणजे तुम्ही पहिलं असेल तर प्लॅस्टिकची बाटली असेल किंवा बॅगा असतील तर निरनिराळे प्रकार मिळतात. तर ते 7 प्रकार असतात. आणि आपण जे घरामध्ये प्लॅस्टिक असतं ते अनेक वेळा देतो, पण त्यातलं काही प्रमाणातलं जाडं प्लॅस्टिक घेतो आणि बाकीचं घेत नाही, कारण ते रिसायकल होत नाही असं तो म्हणतो.
अच्छा.
पण त्याच्यामागचं कारण निराळं आहे की हे 7 प्रकारचं प्लॅस्टिक त्यांचे मेल्टिंग पॉईंट निरनिराळे आहेत, त्याच्यामुळे ते रिसायकल करताना एकत्र असताना करू शकत नाही आपण, त्याच्यामुळे प्रत्येक वेगवेगळं केलं तर रिसायकल होतं.
वेगवेगळं करावं लागतं.
आणि हे वेगवेगळं करण्यासाठी प्रत्येक कपटा हातानं उचलावा लागतो, त्याच्यामुळे त्याचा खर्च खूप वाढतो आणि एवढा वाढलेल्या खर्चातून आउटपुट मिळत नाही, म्हणजे जास्त पैसे मिळत नाहीत, म्हणून कमर्शियली ते व्हायबल होत नाही. ते आम्ही घेतो, आम्ही जमवतो, आमच्या सेंटरमध्ये 7 प्रकारात बाजूला करतो ते, आणि मग प्रत्येक प्रकार PP, LDP, HM असं जे निरनिराळे प्रकार असतात ते निरनिराळे प्रकार करून त्याचे गठ्ठे बांधून आपण रिसायकलिंगला पाठवतो. त्यामुळे मग ते रिसायकल होतं.
बरोबर.
पण असं करताना खर्च वाढतो, येणारा पैसा पुरत नाही. मग त्यासाठी तर लोकांच्या माध्यमातून देणगी मिळवून आम्ही हा खर्च जो जास्तचा आहे तो भरून काढतो आणि अशा पद्धतीनं काम करतो.
अच्छा.
आता आम्ही चिपळूण, खेड, गुहागर आणि आजूबाजूची 10 गावं याच्यामध्ये आठवड्याला प्रत्येक ठिकाणी गाडी जाते. दररोज चिपळूणमध्ये घराघरातून गाडी फिरते, बाजारातून गाडी फिरते. असं सगळं करून दिवशी 300 किलो प्लॅस्टिक आम्ही गोळा करतो आणि हे सातत्यानं सॅग्रिगेट करून रिसायकलिंगला पाठवतो.
बरं.
आत्तापर्यंत आपण 250 टनापेक्षा जास्त प्लॅस्टिक जमवून रिसायकलिंगला पाठवलं आहे.
अच्छा. मला असं सांगा की सर, रिसायकलिंग केल्यानंतर ह्याचं पुन्हा प्लॅस्टिकच बनवता, म्हणजे प्लॅस्टिकच्याच वस्तू बनवता?
हो, तसंच आहे. निरनिराळे प्रकार आहेत त्याच्यामध्ये. पहिला प्रकार म्हटला तर आपण ते प्लॅस्टिक वितळवलं जातं आणि परत त्याचपासून प्लॅस्टिक बनवतो आपण. ते थोडंसं कमी ग्रेडचं असतं. पहिलं जे असतं नवीन ते व्हर्जिन ग्रेडचं असतं, थोडं सेकंड ग्रेडचं होतं. अनेक वेळा ते रिसायकल करता येतं, पण निरनिराळे प्रकार आहेत रिसायकलिंगमध्ये. हा एक प्रकार झाला. दुसरा प्रकार असतो तो हे प्लॅस्टिक आहे ते पेट्रोलियमजन्य आहे, कारण क्रूड ऑइल येतं, त्याच्यापासून पेट्रोल आणि डिझेल बनतं आणि राहिलेलं जे शिल्लक असतं त्याच्यातून हे बाय प्रोडक्ट आहे, त्याच्यामुळे ते खूप स्वस्त असतं म्हणून वापरलं जातं. परंतु रिसायकलिंगमध्ये असं पण केलं जातं की हे प्लॅस्टिक एकत्र जमवायचं आणि त्याचं परत ऑइल बनवायचं.
अच्छा.
त्याच्यामुळे प्लॅस्टिकचा टाईप पण बदलून जातो, ऑइल होतं, ते खऱ्या अर्थानं म्हणजे पर्यावरणातनं निघूनच जातं वापरलेलं. हेही करू शकतो. त्याशिवाय अपसायकलिंग पण केलं जातं. अपसायकलिंग म्हणजे काय, येणारं प्लॅस्टिक आम्ही आमच्याकडे आल्यानंतर ते स्वच्छ धुतो, सॅनिटाईज करतो, सुकवतो, त्याच्या बारीक बारीक पट्ट्या कापतो आणि हँडलूमवर त्याच्या कापड बनवतो आणि त्या कापडाच्या बॅग बनवतो.
हं. बरं.
अशा पद्धतीनं अपग्रेडसुद्धा करतो किंवा अपसायकल करतो आणि त्या विकण्याचा प्रयत्न करतो.
अच्छा. अच्छा. हां, हां, हां.
अर्थात मॅन्युअली सगळं असल्यामुळे त्याला खर्च थोडा वाढतो, परंतु जी लोकं जेन्युइनली काहीतरी निराळं होतं आहे आणि प्लॅस्टिक प्रदूषण ह्याच्या संदर्भात आदर राखतात ते विकत घेतात.
हं, हं.
त्याच्या माध्यमातून असं काम चालू आहे.
बरोबर आहे. वाह! वाह! खूपच चांगलं आहे हे सर. आता आत्ताच तुम्ही असं सांगितलंतच की प्लॅस्टिक कचऱ्यात टाकायचं नाही, तुम्ही गोळा करता. आता चिपळूणसारख्या ठिकाणी किंवा तिथल्या 10 गावांमध्ये तुम्ही या सगळ्याचं काम करता. पण मग कचऱ्यात टाकायचं नाही तर मग कुठे टाकायचं? मग नेमकं करायचं काय या प्लॅस्टिकचं?
या संदर्भात अनेक गोष्टी आहेत. मुख्यत्वे लोकांना काय वाटतं की शहरी भागात असेल तर नगर परिषद, ग्रामीण भागात असेल ग्रामपंचायत, त्यांनी कचरा उचलावा, आम्ही टॅक्स भरतो.
हं. हं.
पण असाच विचार केला तर राष्ट्र घडत नाही.
बरोबर.
राष्ट्रासाठी आपण थोडंसं काहीतरी करणं गरजेचं आहे.
हं.
तर यासाठी आपण एक थोडीशी जर सवय लावून घेतली तर खूप सोपं असतं हे.
हं.
घरात समजा आपण कुठलाही खाद्यपदार्थ आणला, अगदी साधा वडापाव जरी आणला तरी ते कॅरी बॅगमधून येतो.
हं. बरोबर.
आल्यानंतर जोपर्यंत आत वडापाव आहे तोपर्यंत आपण त्याची खूप काळजी घेतो, तो कुठे पडू देत नाही. पण वडापाव एकदा खाऊन झाला की आपण लगेच तिचा कचऱ्या कुंडीत टाकून देतो. तर याऐवजी आम्ही काय सांगतो सगळ्यांना की तो तुम्ही वडा खाल्ला की तो कचऱ्यात टाकायची नाही ते पिशवी, कचरा आपण करतो तो कचराच होऊ द्यायचा नाही, तो झाडून टाकायची ती बॅग आणि एक अशीच मोठ्या बॅगमध्ये आपल्या घरातच ती ठेवून द्यायची.
हं. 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 बरं.
आणि आपण साधारण 15 दिवस एक महिना हे ठेवू शकतो. मी माझ्या घरात ठेवतो, अनेक लोक हे घरात ठेवतात. सुकं आणि स्वच्छ असल्यावर त्याला वास येत नाही.
बरोबर.
त्याचबरोबर दुधाची पिशवी असेल तर त्याच्यातलं दूध काढून घ्यायचं, त्याच्यामध्ये दोनदा पाणी टाकून खळबळून घ्यायचं आणि मग भिंतीला चिकटवून ठेवायचं, तारेला अडकवून ठेवायचं, ते सुकते आणि मग 2 दिवसानंतर त्या पिशवीत आपण ठेवून देतो.
हं. अच्छा. हं. बरोबर.
असं ठेवल्यानंतर आज अनेक ठिकाणी नगर परिषदांमध्ये सुद्धा अशा प्रकारचं प्लॅस्टिक जमवलं जातं.
अच्छा.
त्याचबरोबर अनेक ठिकाणी आमच्यासारख्या संस्था आहेत ते अशा प्रकारचं प्लॅस्टिक घेतात आणि मग आम्ही हे अशा प्रकारचं लोकांकडून प्लॅस्टिक जमवतो आणि मग ते रिसायकल करणं खूप सोपं असतं.
हं. आणि बरोबर, बरोबर.
नेहमी जे नगर परिषदेत गोळा केलं जातं किंवा ग्रामपंचायतीत मोठ्या गोळा केलं जातं त्याच्यामध्ये असं होतं की ते आपण कचरा कुंडीत टाकतो, त्याच्यानंतर ते गाडीत जातं आणि त्यांच्या डम्पिंग ग्राउंडवर जातं.
हं. बरोबर.
तिथे जाईपर्यंत खूप घाण होते, त्याच्यात इतर गोष्टी पण मिक्स होतात आणि मग घाण झालेलं स्वतंत्र करून स्वच्छ करून परत रिसायकल देणं हा प्रोसेस खूप वाढते.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे ॲट सोर्स म्हणजे जिथे तयार होतं तिथेच आपण तयार होऊ द्यायचं नाही आणि सुकं आणि स्वच्छ प्लॅस्टिक ठेवायचं.
हं, हं, हं.
आणि मग आमच्यासारख्या संस्था किंवा शासकीय ज्या संस्था काम करतात त्यांच्यापर्यंत जर पोचवलं तर ते नेमकेपणानं सोपं होतं.
हं. सोपं होईल. बरोबर आहे. म्हणजे कचरा मुक्त होण्यासाठी आपण आपल्या घरातून ही एक छोटीशी सुरुवात करू शकतो, की आपल्या घरातलं प्लॅस्टिक सुकवून ते बाजूला करून ठेवणं.
आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत मिशन जे सांगितलेलं आहे त्या मिशनमध्ये माझासुद्धा खारीचा वाटा म्हणून प्रत्येकानं जर का छोटंसं हे पाऊल उचललं आणि माझ्यापासून सुरुवात म्हणून हे केलं तर आपला भारत स्वच्छ व्हायला वेळ लागणार नाही असं मला वाटतं.
बरोबर. नक्कीच, नक्कीच. आत्ता आपण कोकणाबद्दल बोलतोय, की कोकण प्लॅस्टिक कचरा मुक्त व्हायला हवं.
कोकण म्हटलं की समुद्रकिनारा आलाच आणि आजकाल कोकणात पर्यटन खूप वाढलेलं आहे आणि ॲटोमॅटिक पर्यटन वाढलं की पर्यटक येतात आणि मग तुम्ही म्हणालात असं की सगळ्याच प्रकारचा कचरा इथे येतो, प्लॅस्टिकचा तर येतोच येतो. तर काय सांगाल?
खरी आहे गोष्ट, समुद्रकिनारे कोकणामध्ये खूप सुंदर आहेत आणि पर्यटक या समुद्रकिनाऱ्यावर वेळोवेळी येत असतात. समुद्रकिनारा जर स्वच्छ राहिला तरच हे पर्यटक येत असतात आणि एकंदरच आपल्या गावासाठी सुद्धा समुद्रकिनारा स्वच्छ असणं हे अत्यंत गरजेचं असतं.
गरजेचं आहे.
परंतु आजकाल दोन गोष्टी आहेत की नेमकेपणानं काय करावं प्रत्येकाला माहीत नसतं, तशा सोयी नसतात आणि अनेक गोष्टी आहेत. यामुळे या सगळ्या समुद्रकिनाऱ्यावरती प्लॅस्टिक हे पडलेलं दिसतं. आम्हीसुद्धा या संदर्भात निरनिराळ्या ग्रामपंचायतींबरोबर सहकार्य करून, निरनिराळ्या संस्थांबरोबर काम करून हे काम करत असतो. कोकणामध्ये सागरी कासव संरक्षण मोहीम आम्ही चालू केली, त्यामुळे सुद्धा हे कासव ज्यावेळी येतं ते घर करताना वाळूमध्ये खड्डा काढताना जर का त्याला प्लॅस्टिक मिळालं तर ते घर न करता निघून जातं.
अच्छा.
त्याच्यामुळे वनविभागाबरोबर काम करत असताना ह्या प्लॅस्टिक कचरा मुक्त किनारे व्हावेत आणि या कासवांना चांगलं घर बांधण्यासाठी समुद्रकिनारा चांगल्या जागा मिळाव्यात यासाठी पण आम्ही काम करतो.
जागा मिळावी.
आम्ही अनेक समुद्रकिनाऱ्यावर स्थानिक लोकांच्या सहकार्यानं तिथली विद्यार्थी असतील, तिथले युवक असतील ह्यांना बरोबर घेऊन स्वच्छता मोहीम राबवतो. त्या स्वच्छता मोहिमेमध्ये आम्ही फिरतो, संपूर्ण कचरा गोळा करतो, त्याची ती वाळू बाजूला करतो आणि सगळं प्लॅस्टिक जमा करून आमच्या केंद्रावर आणतो आणि मग ते रिसायकलिंगला पाठवतो.
युनिटमध्ये आणता.
हे करणं अत्यंत गरजेचं आहे. याचं कारण असं आहे, परदेशात जर का पाहिलं आपण तर असे सुंदर समुद्रकिनाऱ्यावर पर्यटन मोठ्या प्रमाणात होतो.
बरोबर.
आपले समुद्रकिनारे तितकेच सुंदर आहेत, आपण ते अशा पद्धतीनं खूप चांगले ठेवले, वेळोवेळी स्वच्छ केले तर आपल्याकडचं पर्यटन खूप मोठ्या प्रमाणात वाढू शकेल आणि मग इंडस्ट्री आणण्याची गरज राहणार नाही आणि कोकण संपन्न होईल असं मला वाटतं.
बरोबर. खरी गोष्ट आहे, कारण आपल्याला निसर्गाने दिलेलं हे एक देणं आहे समुद्र हे, आणि ते स्वच्छ ठेवणं हे आपलंच काम आहे आणि तुमचं माझं नाही तर ते सगळ्यांचंच आहे.
बरोबर.
आत्ताच आपण बोलतोच आहोत की तुम्ही म्हणालात की हे सगळं जर स्वच्छ राहिलं तर पर्यटन हा एक विषय आपल्याकडे चांगल्या पद्धतीने येईल आणि इंडस्ट्री नाही आली तरी चालेल असं तुम्ही म्हणालात. पण मुळात आपल्या इथे जी पर्यटन स्थळं आहेत ती पण खूप सुंदर आहेत, निसर्गाच्या कुशीत आहेत, त्याचं वर्णन सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांनी बघितलेलंही असेल. तर ह्या पर्यटन स्थळांच्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला प्लॅस्टिकचं सगळा कचरा दिसतो आणि मग कुठेतरी मन असं म्हणतं की अरे इतकं सुंदर ठिकाण आहे आणि हे यामुळे घाण झालंय. तर काय सांगाल याबद्दल?
निश्चितपणे आपल्याकडचं पर्यटन वाढायला पाहिजे असेल तर आपणच थोडीशी शिस्त लावली पाहिजे. आपण सुरुवातीला या संदर्भात किनाऱ्यावर राहणारे लोक आहेत किंवा पर्यटन व्यवसाय करणारे हॉटेल व्यावसायिक आहेत, होमस्टेवाले आहेत, इतर व्यवसाय करणारे, या सर्वांनी एकत्रित येऊन एक आपण ठरवलं पाहिजे की आपल्या या भागामध्ये समुद्र किनाऱ्यामध्ये प्लॅस्टिक कचरा झालाच नाही पाहिजे. मग याच्यासाठी काय करता येऊ शकेल? तर साधी गोष्ट आहे, एखादा होमस्टेवाला असेल तर त्यानं आपलं घर स्वच्छ ठेवलं पाहिजे, ते ठेवतो तो.
परंतु आपला कचरा बाहेर टाकतो, त्याऐवजी प्रत्येकानं कचरा बाहेर जाणार नाही, त्याचबरोबर प्लॅस्टिक त्याचं वेगळं ठेवलं जाईल.
हं. हं, हं, हं.
येणाऱ्या पर्यटकांना पण सूचना दिली, आपण जर नीट वागलो तर पर्यटक पण नीट वागतात आणि त्यांनी पण त्यांच्याबरोबर आलेलं प्लॅस्टिक कचऱ्यात न जाता ते निराळं ठेवता येईल.
बरोबर आहे. हं, हं.
आणि प्रत्येकानं असं केलं. त्याचबरोबर आपले जे समुद्रकिनारे असतील त्या ठिकाणी आपले जे लोक व्यवसाय करणारे असतील तर त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जर का डस्टबिन ठेवली, ती डस्टबिन वेळोवेळी त्यातलं प्लॅस्टिक उचललं आणि सगळ्यांनी स्वयंशिस्त लावून घेतली आणि येणाऱ्या पर्यटकांना जर हे नेमकेपणानं गोडीनं सांगितलं तर ते पण चांगल्या पद्धतीनं काम करतील आणि सगळ्यांनी एकत्रित येऊन प्लॅस्टिक कचरामुक्त समुद्रकिनारे होतील आणि मग पर्यटन निश्चितच वाढेल.
हं. बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर. वाढू शकता. अगदी बरोबर बोललात तुम्ही. मला असं सांगा की आत्ता आपण म्हणतोय की कचरा झाला आणि मग आता आपण त्याचं सगळ्या गोष्टींनी बाजूला करूया असं म्हणतोय. तर ही जर शिस्त आपण लहानपणापासूनच लावली, थोडक्यात म्हणजे विद्यार्थ्यांना जर हे सगळं सांगितलं महत्त्व, तर मला वाटतं याचा फार उपयोग होईल. तर विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय सांगाल, शालेय विद्यार्थ्यांसाठी?
गेली 5 वर्ष सह्याद्री निसर्गमित्र हे प्लॅस्टिकवर काम करतोय. तर सुरुवातीलाच आम्ही म्हटलं की आपण सर्वसामान्याबरोबर काम करतोयच, पण येणाऱ्या पिढीला आत्ताच जर घडवता आलं तर प्लॅस्टिकच्या संदर्भातले त्यांचे सगळ्या गोष्टी त्यांना आधीच समजतील आणि येणाऱ्या काळात ते चांगलं काम करतील.
हं. बरोबर.
या दृष्टिकोनातून दरवर्षी आम्ही 30 शाळांमध्ये काम करतो.
अच्छा.
याच्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये जातो आम्ही, त्यांना व्याख्यान देतो, तर त्यांना चित्रपट दाखवतो, PPT दाखवतो.
हं.
या सगळ्याच्या माध्यमातून प्लॅस्टिक काय आहे, प्लॅस्टिकचं महत्त्व काय आहे, त्याचे दुष्परिणाम काय आहेत, ते कचऱ्यात का जाऊ नये, त्याचं व्यवस्थापन कसं करता येईल, आपण काय केलं पाहिजे, हे सगळं समजवतो त्यांना.
अच्छा. हं. हं.
त्याच्यासाठी विविध स्पर्धा घेतो आम्ही, प्रदर्शनं लावतो आणि याच्या माध्यमातून त्यांना सगळं समजावून देतो.
हं. हं.
प्लॅस्टिक चांगलं आहे तितकंच वाईट आहे, त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित करूया आणि प्लॅस्टिक कचऱ्यात टाकूया नको.
बरोबर.
त्याचबरोबर त्यांना असं सांगतो की तुमच्या घरातही ते तुम्ही राबवा आणि तुमच्या घरातलं प्लॅस्टिक तुम्ही घेऊन या.
हं. हं.
महिन्याच्या एका ठराविक दिवशी ते सगळे प्लॅस्टिक घेऊन येतात. आम्ही तिथे जातो, ते प्लॅस्टिक त्यांच्याकडून घेतो आणि सगळ्यात जास्त चांगला काम करणारा मुलगा असेल त्याला एक चांगलं सर्टिफिकेट देतो, बक्षीस देतो, त्याचाही उत्साह वाढतो.
हं. अरे वाह! हं, हं.
<clears throat> त्याचबरोबर हे प्लॅस्टिक आम्ही आमच्याकडे आणतो आणि ते रिसायकलिंगला देतो. पण हे करत असताना त्या विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही देतो हे प्लॅस्टिकचं पुढे काय होतं ते समजायला पाहिजे.
हं. बरोबर.
म्हणून एक 10 शाळा एकत्र जमून त्यांच्यासाठी एक कार्यशाळा घेतो. त्या कार्यशाळेमध्ये प्रत्यक्ष रिसायकलिंग कसं होतं हे सगळं त्यांना दाखवतो.
अच्छा. हं.
7 प्रकारात प्लॅस्टिक निरनिराळं करायचं असतं ते त्यांना ट्रेनिंग देतो आणि त्यांची छोटीशी स्पर्धा घेतो.
हं. अच्छा.
छोटीसे एक डोंगर छोटासा करायचा, म्हणजे कचरा समोर ठेवायचा प्लॅस्टिकचा, आणि त्यांनाच सांगायचं की तुम्ही ह्यातले निरनिराळे प्रकार शोधून दाखवा आणि त्याच्यात पहिला येईल त्याला चांगलं काहीतरी बक्षीस द्यायचं.
हं, हं, हं. बरं.
असे निरनिराळे उपक्रम राबवून त्या विद्यार्थ्यांना प्लॅस्टिकचं महत्त्व, दुष्परिणाम आणि त्याचं व्यवस्थापन ह्याचं महत्त्व समजेल यासाठी काम करतो.
अरे वाह! हं.
आणि दरवर्षी नवीन नवीन 30 शाळांमध्ये मी काम करत असतो. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात हे विद्यार्थ्यांबरोबर पण आमचं काम चालू आहे.
अरे वाह! हे खरं तर खूप आहे. म्हणजे मोठं झाल्यानंतर त्याचं महत्त्व सांगणं आणि त्याला लहानपणापासूनच त्या सगळ्याचं महत्त्व समजावून देणं आणि मग ते त्याच्या स्वभावात भिनलं की मला वाटतं वेगळं काही त्यासाठी करण्याची गरजच लागणार नाही, नाही का?
बिलकुल.
सर, आत्ता तुम्ही म्हणालातच की प्रत्येक ठिकाणी त्या कचऱ्याचं वेगवेगळ्या पद्धतीने व्यवस्थापन केलं जातं. शहरात वेगळं केलं जातं, ग्रामीण भागात वेगळं केलं जातं. पण बरेचदा आपल्याला असं जाणवतं की ग्रामीण भागात याची जागृती करण्याची गरज आहे. तर काय सांगाल तुम्ही, ग्रामीण भागात तुम्ही या सगळ्याचं कसं व्यवस्थापन करता?
निश्चितच आम्ही काम करायला लागल्यानंतर शहरी भाग आणि ग्रामीण भाग प्रश्न थोडे निरनिराळे आहेत.
बरोबर.
शहरी भागामध्ये काय होतं, हे प्लॅस्टिक पॅकिंगमुळे खूप मोठ्या प्रमाणात येतं, पण ग्रामीण भागामध्ये कमी प्रमाणात येतं.
हं.
परंतु शहरी भागामध्ये त्याचं कलेक्शन आणि मॅनेजमेंट काही प्रमाणात असते, पण ग्रामीण भागात बिलकुल नसते.
बरोबर.
त्याच्यामुळे तो पण प्रश्न त्या ठिकाणी गंभीरच असतो.
हं.
या संदर्भात ग्रामीण भागाचा विचार करता आम्ही ग्रामीण भागामध्ये स्वच्छ गाव असा एक संकल्पना हाती घेतलेली आहे.
हं. हां.
त्याच्यामध्ये आम्ही असं करतोय की ग्रामपंचायतीला विश्वासात घ्यायचं, त्यांच्याबरोबर चर्चा करायची आणि आपल्या गावामध्ये प्लास्टिक कचरा मुक्ती कशी आणता येईल या दृष्टिकोनातून त्यांची सभा घ्यायची.
हं. हं.
ग्रामसभेमध्ये सगळे लोक येतात, त्यांना हे सगळं सांगायचं, त्यांचे प्रश्न काय आहेत, त्यांना काय करता येईल हे सगळं समजावून सांगितल्यानंतर ते तयार होतात.
हं. हं.
आणि मग पुढे जाऊन ह्या घराघरात तिथल्या जे बचत गट असतात तर त्या बचत गटांची आम्ही सभा घेतो आणि त्या सभा घेतल्यानंतर त्यांना समजावून देतो.
बरोबर.
आणि मग या महिला, आम्ही सगळे आमचे कार्यकर्ते सगळे मिळून संपूर्ण गावातील प्रत्येक घरामध्ये त्यांना समजावून देतो की प्लास्टिक कचऱ्याचा प्रश्न काय आहे आणि तो कशा पद्धतीनं सोडवला पाहिजे.
हं.
हे समजल्यानंतर त्या गावामध्ये एक ठराविक दिवशी चालू करतो की या महिन्यापासून आपण आता हे व्यवस्थापन चालू करूया.
हं, हं. बरोबर.
आणि मग बाकी ठिकाणी सांगतो तसंच की एक महिन्याभराचं तुमच्या घरात येणारं प्लॅस्टिक तुम्ही साठवून ठेवायचं. ते साठवून ठेवल्यानंतर महिन्याच्या ठराविक दिवशी आम्ही येणार आणि ते प्लॅस्टिक घेऊन जाणार. पण त्या ठिकाणी आम्ही नुसतं प्लॅस्टिकच असं ठेवत नाही, कारण त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं व्यवस्थापन नाही आहे.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगतोय की तुमच्याकडचं सगळ्या प्रकारचा सुका कचरा आम्हाला द्या तुम्ही.
अच्छा.
तो सगळ्या प्रकारचा कचरा म्हणजे मग त्याच्यामध्ये पुठ्ठा येतो, लाकूड येतं, पालापाचोळा काही प्रमाणात येतो, इतर अनेक गोष्टी येतात.
हं. हं, हं.
तर ते सगळं आम्ही घेऊन जाऊ असं सांगतो.
हं.
आणि याच्यामध्ये कुठली पैशाची देवाणघेवाण नसते, त्याच्यामुळे ते एकत्र येतं, ते आम्ही जमा करून घेतो, आमच्या केंद्रामध्ये आणतो आणि मग प्रत्येकाचं रिसायकलिंग कसं होईल हे पाहतो.
अच्छा. हं. हं.
त्याचवेळी त्या गावामध्ये जाताना आम्ही गावकऱ्यांना सांगतो की हे आपण चालू करतोय, त्याचवेळी पहिल्यांदा आपण ग्रामस्वच्छ हाती घेऊया.
हं.
तर ग्रामस्वच्छतेमध्ये तुम्ही श्रमदान करा, आम्ही तुमच्याबरोबर येतो आणि गाव सगळा स्वच्छ करायचा, काही शिल्लक ठेवायचं नाही.
हं. हं.
असं एकदा गाव स्वच्छ झालं आणि त्याच्यानंतर हे व्यवस्थापन केलं की मग बाहेर कचरा जातच नाही.
हं. बरोबर.
त्याच्यामुळे ते स्वच्छ आणि सुंदर गाव दिसतं, प्लास्टिक कचरा मुक्त होतं.
हं. हं, हं, हं.
आणि मग आमच्याकडे जे येतं ते सगळं कशा पद्धतीने, कपडा येतो त्याच्यामध्ये, पुठ्ठा येतो, त्या त्या ठिकाणी तो रिसायकलिंगला द्यायचा आणि जेणेकरून आलेल्या सगळ्या गोष्टी रिसायकलिंगला पाठवायच्या.
हं. हं.
आणि हे सगळं करत असताना काही प्रमाणात रिसायकल न होणाऱ्या गोष्टी असतात, पण ते RDF म्हणून मोठ्या प्रमाणात या सिमेंट इंडस्ट्री असतात त्यांचा बॉयलरसाठी त्या पाठवल्या जातात, तसंही आम्ही ते करतो.
हं. हं. अच्छा.
आणि या सगळ्याच्या माध्यमातून येणारं सगळं रिसायकल व्हावं यासाठी आमचा प्रयत्न असतो.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
पण हे छोटंसं काम आम्ही काही खेड्यामधील गावामध्ये चालू करण्याचा प्रयत्न केला आहे.
हं.
अधिक मोठ्या प्रमाणात जर का त्याला बूस्ट झालं तर आपल्याकडची खेडी ही स्वच्छ व्हायला वेळ लागणार नाही असं मला वाटतं.
हं, हं, हं. खरंय, खरंय. तुम्ही म्हणताय असं की ह्या सगळ्याची जनजागृती होणं खूप महत्त्वाचं आहे. लोकांना कळतंय की हे स्वच्छ व्हायला हवंय, पण तुम्ही म्हणताय असं की योग्य दिशा त्यांना देणं हे काम तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने करताय. सर, इतकं छान काम तुम्ही करताय कचरा मुक्त होण्यासाठी. कोकणच नव्हे तर मी तर म्हणेन आपला देश, आपलं राज्य सगळंच कचरा मुक्त व्हायला हवं. जाता जाता काय सांगाल?
मगाशी जसं म्हटलं तर जागतिक तापमान वाढ हा मोठा गंभीर प्रश्न आहे आणि या प्रश्नाच्या पाठीमागे प्लॅस्टिक कचरा हे एक मोठं कारण आहे.
हं. हं.
आपण सर्वजणां आत्ताच या संदर्भात काही करायचं असं ठरवलं तरच येणाऱ्या काळामध्ये आपण आणि आपली पुढची पिढी ही आनंदानं पृथ्वीवर नांदू शकेल अशी परिस्थिती आहे.
हं, हं. बरोबर. हं.
त्याच्यामुळे मी आज आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की प्रत्येकानं माझासुद्धा खारीचा वाटा स्वतःपासून सुरुवात आणि माझ्या देशासाठी मी थोडंसं तरी काहीतरी करतोय, जे देशासाठी असलं तरी माझ्यासाठी आहे, माझ्या पुढच्या पिढीसाठी आहे.
हं.
यासाठी प्रत्येकानं प्लॅस्टिक कचरा हा कचऱ्यात टाकू नका, त्याचा कचरा बनूच देऊ नका.
हं. हं, हं.
येणारं प्लॅस्टिक सुकं आणि स्वच्छ आपल्या घरातच साठवून ठेवा. आमच्यासारख्या संस्था, शासकीय संस्था यांना ते सुकं आणि स्वच्छ हातात द्या त्यांच्या.
हं, हं.
अशा पद्धतीनं त्यांचं आत्तापासून व्यवस्थापन आपण केलं तर प्लॅस्टिक कचरा मुक्ती, प्लॅस्टिक कचरा मुक्त कोकण किंवा प्लॅस्टिक कचरा मुक्त भारत हे यशस्वी होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आपण आनंदानं या पृथ्वीतलावर राहू शकू असं मला वाटतं.
हं. सर, खूप छान माहिती तुम्ही दिली आहे की कचरा मुक्त सगळ्यांनीच व्हावं यासाठी. आणि याच पॉझिटिव्ह नोटवर आज आपण इथे थांबूया. तुम्ही इथे आलात आणि आमच्या श्रोत्यांना खूप उपयुक्त अशी माहिती करून दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.